नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओत तुम्ही वर्ब टू आणि त्याची एक्झाम्पल्स बघणार आहात. वर्ब टू म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप. याचा उपयोग सिम्पल पास्ट टेन्सची वाक्य बनवण्यासाठी केला जातो. सिम्पल पास्ट टेन्सची वाक्य कशी बनवायची हे अगोदरच तुम्ही शिकलेले आहात. तर आज आपण वर्ब टू म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप तुम्ही शिकणार आहात, त्यामुळे तुम्हाला सिम्पल पास्ट टेन्सची वाक्य बनवणे अधिक सोपे जाईल. तर व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. गो या क्रियापदाचे दुसरे रूप वेंट. वेंट म्हणजे गेला. येथे मराठीत एक्झाम्पल दिला आहे, मी शाळेत गेलोय किंवा मी शाळेत गेलो. इंग्लिशमध्ये translation, I went to school. I went to school. Eat या क्रियापदाचे दुसरे रूप एट. एट म्हणजे खाल्ले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, मी संध्याकाळी फळं खाल्ली. इंग्लिशमध्ये translation, I ate fruits in the evening. I ate fruits in the evening. Come या क्रियापदाचे दुसरे रूप केम. केम म्हणजे आला. येथे मराठीत वाक्य दिलं आहे, तो वेळेवर आला. इंग्लिशमध्ये translation, he came on time. He came on time. Speak या क्रियापदाचे दुसरे रूप स्पोक. स्पोक म्हणजे बोललो, बोलली, बोलले. येथे मराठीत वाक्य दिलं आहे, मी शिक्षकांशी बोललो. इंग्लिशमध्ये translation, I spoke to the teacher. I spoke to the teacher. Teacher म्हणजे शिक्षक. सी या क्रियापदाचे दुसरे रूप सॉ. सॉ म्हणजे पाहिले. येथे मराठीत वाक्य दिलं आहे, मी नवीन कार पाहिली. त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन आहे, I saw a new car. I saw a new car. New car म्हणजे नवीन कार. राईट या क्रियापदाचे दुसरे रूप रोट. रोट म्हणजे लिहिले. येथे मराठीत वाक्य दिले आहे, तिने पत्र लिहिले. त्याचं इंग्लिशमध्ये translation, she wrote a letter. She wrote a letter. Letter म्हणजे पत्र. रीड या क्रियापदाचे दुसरे रूप रेड. येथे स्पेलिंग सेम असलं तरी सिम्पल पास्ट टेन्समध्ये आपण प्रोनाऊन्सिएशन रेड. रेड म्हणजे वाचले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, मी आज वर्तमानपत्र वाचले. त्याचं इंग्लिशमध्ये translation, I read the newspaper today. I read the newspaper today. Today म्हणजे आज. ड्रिंक या क्रियापदाचे दुसरे रूप ड्रँक. ड्रँक म्हणजे प्याले किंवा पिलो. येथे मराठी एक्झाम्पल आहे, त्याने दूध प्याले किंवा पिला.
त्याचं इंग्लिशमध्ये translation He drank milk. He he drank milk. Milk म्हणजे दूध. टेक या क्रियापदाचे दुसरे रूप टूक. टूक म्हणजे घेतले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, मी औषध घेतले. त्याचं इंग्लिशमध्ये translation I took medicine. I took medicine. Medicine म्हणजे औषध. गिव्ह या क्रियापदाचे दुसरे रूप गेव. गेव म्हणजे दिले. येथे मराठीत एक्झाम्पल आहे, मी तिला फूल दिलं किंवा मी फु तिला फुलं दिली. त्याचं इंग्लिशमध्ये translation I gave her flowers. I gave her flowers. Make या क्रियापदाचे दुसरे रूप मेड. मेड म्हणजे बनवलं, बनवली, बनवले. येथे एक्झाम्पल दिलं आहे, आईने जेवण बनवले. इंग्लिशमध्ये translation Mom made food. Mom made food. Food म्हणजे जेवण. फील या क्रियापदाचे दुसरे रूप फेल्ट. फेल्ट म्हणजे वाटले, वाटलं, वाटले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, मला छान वाटले. त्याचं इंग्लिशमध्ये translation I felt good. I felt good. Good म्हणजे चांगलं, चांगली किंवा छान. बाय या क्रियापदाचे दुसरे रूप बॉट. बॉट म्हणजे विकत घेतले. येथे मराठीत एक्झाम्पल आहे, आम्ही नवीन टी व्ही विकत घेतला. त्याचं इंग्लिशमध्ये translation We bought a new T V. We bought a new T V. New म्हणजे नवीन. फाइंड या क्रियापदाचे दुसरे रूप फाउंड. फाउंड म्हणजे सापडले. येथे मराठीत एक्झाम्पल आहे, मला माझा चष्मा सापडला. इंग्लिशमध्ये त्याचं translation I found my glass. I found my glass. Glass म्हणजे चष्मा. लीव या क्रियापदाचे दुसरे रूप लेफ्ट. लेफ्ट म्हणजे निघून गेला. येथे मराठीत एक्झाम्पल आहे, तो लवकर निघून गेला. त्याचं इंग्लिशमध्ये translation He left early. He left early. Meet या क्रियापदाचे दुसरे रूप मेट. मेट म्हणजे भेटलो किंवा भेटले किंवा भेटली. त्याचं मराठीत वाक्य दिलं आहे, मी माझ्या मित्राला भेटलो. त्याचं इंग्लिशमध्ये translation I met my friend. I met my friend. Win या क्रियापदाचे दुसरे रूप वन. वन म्हणजे जिंकलो, जिंकले, जिंकली. येथे मराठीत एक्झाम्पल आहे, आमच्या संघाने सामना जिंकला. इंग्लिशमध्ये translation Our team won the match. Our team won the match.
लूज या क्रियापदाचे दुसरे रूप लॉस्ट. लॉस्ट म्हणजे हरवले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, मी माझा फोन हरवला. इंग्लिशमध्ये translation, I lost my phone. I lost my phone. जर मी माझा मोबाईल हरवला तर इंग्लिशमध्ये translation, I lost my mobile. Sleep या क्रियापदाचे दुसरे रूप स्लेप्ट. स्लेप्टचा अर्थ झोपलो, झोपली, झोपले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, मी काल लवकर झोपलो किंवा मी काल लवकर झोपले. त्याचे इंग्लिशमध्ये translation, I slept early yesterday. I slept early yesterday. Run या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजे दुसरे रूप रॅन. रॅनचा अर्थ धावले किंवा पळाले. धावला, धावली, धावले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, मुले मैदानावर धावली. इंग्लिशमध्ये translation, the children ran on the ground. The children ran on the ground. Cry या क्रियापदाचे दुसरे रूप क्राईड. क्राईड म्हणजे रडला, रडली, रडले. येथे एक्झाम्पल आहे मराठीत, ती जोरात रडली. इंग्लिशमध्ये translation, she cried loudly. She cried loudly. Loudly म्हणजे मोठ्याने किंवा जोरात. प्ले या क्रियापदाचे दुसरे रूप प्लेड. प्लेड म्हणजे खेळलो, खेळले, खेळली. येथे मराठीत एक्झाम्पल आहे, आम्ही क्रिकेट खेळलो. इंग्लिशमध्ये translation, we played cricket. We played cricket. Help या क्रियापदाचे दुसरे रूप हेल्प्ड. हेल्प म्हणजे मदत केली. येथे मराठीत वाक्य आहे, त्याने आजीला मदत केली. इंग्लिशमध्ये translation, he helped grandma. He helped grandma. Grandma म्हणजे आजी. क्लीन या क्रियापदाचे दुसरे रूप क्लीन्ड. क्लीन म्हणजे साफ केले. येथे मराठीत वाक्य दिले आहे, मी माझी खोली साफ केली. I cleaned my room. I cleaned my room. My room म्हणजे माझी खोली. ओपन या क्रियापदाचे दुसरे रूप ओपन्ड. ओपन म्हणजे उघडले. येथे मराठीत एक्झाम्पल आहे, त्याने दरवाजा उघडला. इंग्लिशमध्ये translation, he opened the door. He opened the door. Door म्हणजे दरवाजा. क्लोज या क्रियापदाचे दुसरे रूप क्लोज्ड. क्लोज्ड म्हणजे बंद केले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, मी खिडकी बंद केली. I closed the window. I closed the window. Window म्हणजे खिडकी.
बिल्ड या क्रियापदाचे दुसरे रूप बिल्ट. बिल्ट म्हणजे बांधलं, बांधले. येथे मराठीत वाक्य आहे, त्यांनी नवीन घर बांधले. त्याचं इंग्लिशमध्ये translation, They built a new house. They built a new house. New house म्हणजे नवीन घर. कट या क्रियापदाचे दुसरे रूप कट. कट म्हणजे कापलं, कापले, कापली. येथे एक्झाम्पल दिलं आहे मराठीत, आईने भाजी कापली. त्याचं इंग्लिशमध्ये translation, Mom cut the vegetables. Mom cut the vegetables किंवा Mother cut the vegetables. Vegetables म्हणजे भाजी. ड्रॉ या क्रियापदाचे दुसरे रूप ड्रू. ड्रू म्हणजे काढले. येथे एक्झाम्पल दिलं आहे, मी चित्र काढले. त्याचं इंग्लिशमध्ये translation, I drew a picture. I drew a picture. Picture म्हणजे चित्र. ब्रेक या क्रियापदाचे दुसरे रूप ब्रोक. ब्रोक म्हणजे तोडलं, तोडले, तोडली. येथे एक्झाम्पल दिलं आहे, त्याने खेळण्यातली गाडी तोडली. He broke the toy car. He broke the toy car. Toy म्हणजे खेळणे.
आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा.
त्यामुळे तुम्हाला मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.